मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सक्सेसफुल होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते तुमचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि माइंडसेट. तुम्ही जेव्हा एखादी नवीन गोष्ट चालू करता ना, तेव्हा लोक हेच म्हणतात की काय करतोयस हे, हे काय जमणार आहे का तुला, ह्यानी काय होणार आहे. मी जेव्हा स्वतः व्हिडिओज तयार करायला सुरुवात केली ना, तेव्हा मला अनेक जणं बोलले की सौरभ, हे काय नवीन खोळ डोक्यात घेतलं आहेस, काय करतोयस हे, त्यापेक्षा दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष दे. त्यांचंही बरोबर आहे, त्यांनाही काय समजवणार मी, कारण की लोकांना मॅट्रिक्समध्ये राहून एका साच्यात राहून विचार करण्याची सवय लागली आहे, त्यामुळे ते साच्याच्या बाहेर विचार करणं त्यांना योग्यच वाटत नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सचिन तेंडुलकर येण्याआधीही हजारो क्रिकेटर होते आणि सचिन तेंडुलकर रिटायर झाल्यानंतरही हजारो क्रिकेटर झाले, पण तरीही त्यांच्यामध्ये सगळ्या क्रिकेटरमध्ये सचिन तेंडुलकर हा एकमेव खेळाडूच आहे जो गॉड ऑफ क्रिकेट म्हणून ओळखला जातो. त्यामुळे स्वतःच्याच फील्डमध्ये स्वतःची ओळख अशी बनवा की तुम्ही त्या फील्डचे सचिन तेंडुलकर म्हणून गणले जाल. धन्यवाद.